हा मित्रांनो, आज सकाळीच उठलो, अर्धा तास व्यायाम केला न आलो इकडे फिरत. जरा आमचा घराच्या जवळ पूल आहे ना, त्या मोडून पडला आहे, तिकडे जरा आलो फिरत. जरा वाटला का जरा एक व्हिडिओ बरं बनवावा पुलावर, म्हणून पूल दाखवतो आमचा आता. तर मित्रांनो, या पूल बघू शकता तुम्ही, मोडून पडला आहे सगळे बाजून, इकडची पण हे बाजून पण. या पूल ना जो एक शेठ होता मुंबईचा, सत्तर शेठ, त्यांनी या बांधलेला होता पूल. त्यांनी स्वतःच्या खर्चान या जायसाठी त्यांनी इकडे कुठं जागा विकत घेतलेली होती, त्याच्यासाठी तो कार्य कार्य देईना तो, त्याच्याकरता त्यांनी या जायसाठी प पूल बांधला होता या. पण त्याची वर्षाची एखाद फेरी झाली तर झाली, नाही तर जास्ती करून आमच्या गावातले माणसांसाठी जास्ती करून पूल कामात येत होता या. म्हणजे दोन इकडे डॅम आहे ना, ढेकाला डॅम आहे, तर दोन्ही टाईम कामात येतं पूल या. म्हणजे उन्हाळ्यात तर आहेच, पण पावसाळा तर आहेच, पावसाळा उन्हाळा दोन्ही टाईम शेतीची कामं हे पुलावरचीच होते. तर आता तर जो आता जो पाणी पडला ना, त्याच्यात त्या सगळा पूल <clears throat> मोडून पडला, सगळा त्याचा धक्का कोसळला पहा सगळे बाजून, सपोर्ट नाही. तर तीन पिलर होतं, एक एक दोन आणि तीन, तीन पिलर उभा होता या, सगळे बाजून मोडून पडला आहे. आता शेतीची कामाची बरीच कामं अडकली नाही पुलाची करता. जवळजवळ माझ्या अंदाजे ही पुलाला तीस ते पस्तीस वर्ष झाली असतील असं वाटतं, पण कन्फर्म माहीत नाही, आधीच ना आजोबासला माहीत व्हा. उन्हाळ्यात उन्हाळ्यात पावली वाहायसाठी, अजून भाताच्या गोणी, अजून बरीच शेतीची कामं ट्रॅक्टर खणायसाठी येत नाही आहे, आणताना नेताना या कामात येतं. पूल बराच कामाचा आहे नाही. या पूल यो रस्ता आहे ना, यो मार्ग यो मार्ग डायरेक्ट जानसाईचा ज्या पूल आहे ना, तुम्हाला माहीत असेल, तिथं डायरेक्ट निघता या. या थोडासा आम्ही इथं खणला आहे, दगडी लावल्या आणि थोडासा चढाई पुरता केला आहे. ज्या बाया येत होते ना आपले डोंगरातले फाटे वाहते ना चुलीसाठी, आता प्रत्येक घरात तर काही गॅस नाही मिळत, बरीच कामं अशी चुलीवर आपली चालते. तर ज्या सुक्या फाट्याने त्या वाहत्यान त्या बाया यावर्षीच जाते, तर त्यांना एक दिवस चढता येत नाही होता, तसंच आम्ही भार उतरवलं त्यांचं ना, नंतर डोक्यावर दिलं. तो सत्तर शेठ होता ना, असा माहीत झाला आहे का तो था त्याचा देहांत झाला आहे, ऑफ झाला वाटलं तो. तर त्याची वर्षाची एक फेरी झाली तर झाली, नाही तर जास्ती करून या गावातल्या माणसांसाठी कामात येत होता पूल. हे पुलावरची बाजारातची बाजारात जाताना येताना, दवाखान्यात जाताना येताना, शाळेतली बारीक बारीक पोरा पण जात्यान पुलावरशी. आता पावसाळ्यात तर नाही, पण उन्हाळ्यात जात्यान बरीच ना. रोजची शेतीची कामं, रोजची माणसं जात्यान यावर्षी. कामाचा पूल आहे, जरा लक्ष देऊन. एक दिवसही आमच्या गावातला सरपंच, पोलीस पाटील आणि अधिकारी कोणतरी आलेलं होतं, बघून गेलं. माहीत नाही नक्की असं प्रायव्हेट सेक्टरमध्ये तर होईल की नाही माहीत नाही शासनातर्फे, पण व्हायला पाहिजे असं वाटतं. एक गैरसोय एक होते.
कामाचा पूल आहे, तर जरा होया पाहिजे जर शासनातर्फे हो जाईल होईल तर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून सांगा नक्की. अडचणी तर बऱ्याच होतील तयार, कारण की आता मोठा फेरा पडले, पूल तुटून पडला आहे ना, तर पावली अजून वाहायसाठी अजून गोणी बिनी भात ट्रॅक्टर खणताना विणताना तिकडनं एकदम फिरून जायला लागेल, जरा बराच टाईम लागेल त्याला. बघू, बघून तर गेल्यान पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, पण बोलत होते की हे प्रायव्हेट प्रायव्हेटमध्ये आहे मध्ये होणार नाही, पण जास्त करून फार गावातले माणसांसाठी कामात येतो पूल व्हायला पाहिजे. या बघा पूल मित्रांनो, पूर्णपणे तुटून पडला आहे सगळा. फक्त चालत जाऊ शकतो ना यावर्षी, गाडी घेऊन तर जाता येणार नाही, बाईक बाईक नाही जाणार, पिकअप बैलगाडी सगळा बंद. तर कामा सांगायचं एवढंच का कामा बरीच अटकतील, तर लोकांची शेतकऱ्यांची गैरसोय जरा समजून ना शासनातर्फे व्हायला पाहिजे या पूल. आता जो पाणी पडला त्यात पा भरपूर मोठा पूर झाला ना, सगळा घसून घसून दरवर्षी ते कोसळल्यात पूल ना, त्या मोडून पडला यावर्षी. अजून एक बात म्हणजे या पूल बांधताना कोणाची हरकत होणार नाही असं वाटत, कारण की सगळे शेतकऱ्यांचे कामाचा पूल आहे, तर कोण हरकत टाकणार नाही असं वाटत, प्रायव्हेट जरी असला तरी. बघू काय होतं आहे, जर होईल तर चांगलीच गोष्ट आहे. गाव विकास म्हणजे काय याच आहे, जर रस्त्याची सोय, दिवाबत्ती, पाणी हीच सोय आहे गाव विकास म्हणजे, तर होया पाहिजे. आपल्याला तर काय माहीत नाही एवढा काय प्रोसेस असते गव्हर्मेंटची, कोणचा पूल होतो आहे कोणचा पूल नाही. बघू काय होतं आहे. होता तर बरा होता. गावकऱ्यांच्या सह्या अर्ज विर्ज देऊन जिल्हा परिषद अजून पंचायत समितीपर्यंत जर अर्ज पाठवला तर कदाचित होईल असं वाटतंय. बघू काय होतंय, जर झाला तर चांगली गोष्ट, नाही तर आहे असं आहे. मित्रांनो व्हिडिओ हाय मित्रांनो व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्ती. जर कुठपर्यंत जातो आहे हा पालघरपर्यंत इकडे तिकडे जर फिरल तर कदाचित होईल, नाहीतर मग हाय असंच. लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा, शेअर करा नक्की. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, बाय.